महाराष्ट्र शासन ऊर्जा विभागांतर्गत विद्युत निरीक्षक कार्यालय सांगली यांच्या वतीने विद्युत सुरक्षितता सप्ताह दिनांक सव्वीस जून ते दोन जुलै रोजी साजरा करण्याची घोषणा करण्यात आली. राष्ट्रीय सुरक्षा मंडळाच्या पुढाकाराने दरवर्षी सव्वीस जूनपासून विद्युत सुरक्षितता सप्ताह साजरा केला जातो. त्या आठवड्यादरम्यान विविध जनजागृती कार्यक्रम, प्रशिक्षण शिबिरे आणि इतर मोहीम राबवण्यात येणार आहे. या उपक्रमाद्वारे सामान्य जनतेमध्ये वीज सुरक्षेबाबतची जागरूकता वाढवून विद्युत अपघातामुळे होणाऱ्या मानवी जीवित आणि व आर्थिक नुकसानीत घट करण्यावर भर देण्यात येणार आहे. या मोहिमेचा मुख्य नारा विद्युत सुरक्षिततेला तडजोड अजिबात नाही असे ठरवण्यात आले. हा संदेश सर्व स्तरापर्यंत पोहोचवण्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात येणार असल्याची माहिती विद्युत निरीक्षक संजय राठोड यांनी दिले. या विद्युत सुरक्षितता सप्ताहानिमित्त विद्युत सुरक्षा शिबिर आणि प्रशिक्षण कार्यशाळा घेण्यात येणार आहे. तसेच शाळा व महाविद्यालयामध्ये जनजागृती सत्र आणि स्पर्धा घेणे, वृत्तपत्र, रेडिओ आणि सोशल मीडियाद्वारे सुरक्षिततेचा संदेश प्रसारित करणे असं आहे. तर या मोहिमेचे घोषवाक्य विद्युत सुरक्षितता तडजोड अजिबात नाही असं ठेवण्यात आले. विद्युत सुरक्षिततेच्या या अभियानाचे प्राथमिक उद्दिष्ट म्हणजे सामान्य नागरिकांपासून ते उद्योगापर्यंत सर्व स्तरांमध्ये विद्युत सुरक्षिततेबाबत जागरूकता वाढवणे आणि सुरक्षित वीज वापराच्या पद्धती रुजवणे. या मोहिमेद्वारे नागरिकांच्या दैनंदिन वीज वापरात सुरक्षिततेचे नियम काटेकोरपणे पाळण्याचा प्रयत्न होणार असून त्यातून होणारी मानवी जीवित आणि आर्थिक नुकसान कमी होण्यास मदत होणार आहे. नागरिकांनी वीज वापरताना कोणत्याही परिस्थितीत सुरक्षिततेसाठी तडजोड करू नयेत, तसेच घरगुती व औद्योगिक दोन्ही उपकरणे सुरक्षित पद्धतीने वापरावीत असे आवाहन विद्युत निरीक्षक संजय राठोड यांनी केले.
नमस्कार, मी संजय शंकर राठोड, विद्युत निरीक्षक सांगली. अ, दरवर्षीप्रमाणे महाराष्ट्र शासनाच्या ऊर्जा विभागाने व महाराष्ट्र अ, व केंद्रीय सुरक्षा प विद्युत सुरक्षा परिषद यांच्यातर्फे अ, दिनांक सव्वीस जून ते दोन जुलै ह्या दरम्यान विद्युत सुरक्षा सप्ताह साजरा करण्याचं ठरलेलं आहे. यामध्ये मुख्य नारा आमचा असणार आहे विद्युत सुरक्षितता तडजोड अजिबात नाही. म्हणजे विद्युत सुरक्षिततेबद्दल लोकांमध्ये जनजागृती निर्माण करायची आहे. विद्युत सुरक्षा ही फार महत्त्वाची आहे आणि ह्याच्यामध्ये कोणतीही तडजोड होता कामा नये, याबाबत आम्ही जनजागृती करणार आहे. यामध्ये महत्त्वाचे अ, जे गोष्टी आहेत त्या विद्युत सुरक्षा कशी वापरा कशी गरजेची आहे, त्यासाठी काय काय करण्याची आवश्यकता आहे, तसेच विद्युत सुरक्षा त्या पाळण्यासाठी कोणते कोणते इक्विपमेंट वापरणे गरजेचे आहे, ह्याबद्दल आम्ही सविस्तर माहिती देणार आहे आणि हे लोकांपर्यंत पोहोचावं यासाठी आम्ही विविध कार्यक्रम आयोजित करणार आहे. यामध्ये महत्त्वाचे विद्युत सुरक्षा शिबिरे करणार आहेत, प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित करणार आहे. यामध्ये शाळा महा महाविद्यालयामध्ये आम्ही जाऊन स्वतः अ, विद्युत सुरक्षेबद्दल त्यांना जनजागृती करणार आहे, त्यांना व्याख्यानमाला आम्ही देणार आहे. त्यानंतर वृत्तपत्रे, रेडिओ आणि जेही अ, स समाज माध्यमे उपलब्ध आहे त्यात त्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत जनजागृती पोहोचवणार आहे. तसेच या मोहिमेत जे घोषवाक्य आहे विद्युत सुरक्षाचा तडजोड अजिबात नाही, याचं काय महत्त्व आहे आणि तडजोड का करू नये विद्युत सुरक्षाबद्दल हे लोकां लोकांपर्यंत आम्ही पोहोचवणार आहे.